भारतातील पहिला शिक्षण दिन आहे आणि महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षणाची दखल घेत ब्रिटिशांचं सरकार होतं त्या काळात, इंग्रजांचं सरकार होतं, इंग्रजांचं राज्य होतं, पण महात्मा फुलेंची सावित्रीबाई फुलेंच्या शिक्षणाच्या कार्याची दखल ब्रिटिशांनी घेतली, कारण सरकारी शाळा बंद पडल्या. त्यावेळच्या जी काय खाजगी शाळा असतील, सरकारी शाळा बंद पडल्या. महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या शाळेमध्ये एवढी गुणवत्ता होती, एवढं ज्ञान. महात्मा फुल्यांचं शिक्षण हे केवळ परीक्षार्थी नव्हतं, ज्ञानार्थी होतं, परीक्षार्थी नव्हतं. आज फक्त परीक्षार्थी झाले, ज्ञानार्थी संपलं. आज शिक्षण व्यवस्था परीक्षार्थी झालेला आहे. परीक्षा पास हो एवढंच शिक्षणाचा उद्दिष्ट राहिला. लक्षात, शिक्षण हे पोट भरण्याचं साधन नसून बुद्धीचा विकास करण्याचं साधन आहे. हा मूल्य आपण विसरून गेलेलो आहे. ब्रिटिशांनी दखल घेतली आणि ब्रिटिशांनी दखल घेतल्यानंतर त्यांनी एक कायदा आदेश काढला का जातीवरून कुठल्याही सरकारी शाळा, महाविद्यालय, विद्यालय, कॉलेज, अंगणवाडी म्हणजे कोण सरकारी शिक्षण संस्था आणि खाजगी शिक्षण संस्थेमध्ये जातीच्या आधारावर प्रवेश नाकारता येणार नाही, अशा प्रकारचा कायदा ब्रिटिशांना स्वतः करावा लागला. लक्षात घ्या, हे महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या शिक्षणाला कायदेशीर अधिष्ठान मिळण्याची ताकद एवढ्या शिक्षणामध्ये केलं. हे महात्मा ज्योतिबा फुल्यांचं शैक्षणिक कार्य. कायदा केला, जातीच्या आधारावर प्रवेश नाकारता येणार नाही असा ब्रिटिशांना कायदा करावा लागला. अशा प्रकारचा कायदा त्या काळामध्ये करावा. आणि दुसरा एक आणखी एक महात्मा आपण काय म्हणतो, आणि फुल्यांच्या रक्षणासाठी कोण लहुजी वस्ताद साळवे, स्वागत आहे, आनंद, अभिमान आहे. पण लहुजी वस्ताद साळवे यांच्या बरोबरच रानबा महार सुद्धा होते आणि रानबा महार यांच्या बरोबरच धुराजी अप्पा चांभार हा सुद्धा होता, हे सुद्धा होते. मांग महार चांभार, लहुजी वस्ताद मांग, रानबा महार आणि धुराजी चांभार या महार मांग चांभार आणि महात्मा फुल्यांचं आणि सावित्रीबाई फुल्यांचं रक्षण केलं म्हणून पुण्यामध्ये सामाजिक क्रांतीच्या परिवर्तनाची मशाल पेटली गेली. हा हा विश्वास आहे लक्षात.
आणि मग महात्मा ज्योतिबा फुले शैक्षणिक शैक्षणिक कार्य करत असताना, शिक्षणातून शैक्षणिक आणि सामाजिक क्रांती करत असताना, महात्मा फुलेंच्या बरोबर काम करत असताना सावित्रीबाई फुल्यांनी सिद्धांत मांडला. महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले हे शिक्षण तज्ञ होते. मानवशास्त्रीय सिद्धांत मांडला. तो सिद्धांत असा होता की ज्या समाजातील मुलं शाळेत आहे त्या समाजातील शिक्षक त्या मुलाला शिकवायला पाहिजे. कारण त्या काळात आपल्या समाजात, अस्पृश्य समाजातील शिक्षक कोण? शिक्षणच नव्हते तर शिक्षक कुठला आहे? सगळे शिक्षक ब्राह्मण उच्च वर्णीय, ते ब्राह्मण आणि उच्च वर्णातला शिक्षक आपल्या मुलाला काय शिकवेल? एका शाळेमध्ये तो इंग्रज अधिकारी गेला, तो इन्स्पेक्शन असतं ना शाळेचं, आणि त्या शाळेत ढेकळं, दगड, छड्या अशा ठेवल्या होत्या. आणि तो विचारतो, ही टेबलावर असं का ठेवले? ती अस्पृश्याची जी बाहेर मुलं बसल्या ती त्यांना जर मी असा हातानं छडी मारली, छडी हातात धरलेली छडी मारली तर त्याचा मला विटाळ येईल म्हणून फेकून मारायला दगड ढेकळे ठेवले. मग ती सावित्रीबाई फुल्यांचं आणि महात्मा ज्योतिबा फुल्यांचं जे म्हणणं होतं ते ब्रिटिशांना कळलं. ज्या समाजातील जी मुलं शिक्षण घेतात, शिक्षणाला गळती का आहे, शिक्षण घेतात त्या शाळेतलाच शिक्षक हवा तर त्या मुलाला चांगल्या पद्धतीनं शिकवता येईल. हा शिक्षणातील मानवशास्त्रीय सिद्धांत या देशामध्ये ब्रिटिश असताना हा शिक्षणाचा मानवशास्त्रीय सिद्धांत पहिल्यांदा कोणी मांडला असेल तर ते महात्मा ज्योतिबा फुले यांनी मांडला. आणि म्हणून त्या काळामध्ये अस्पृश्य शिक्षक गणूजी गणूजी मान, धुराजी आप्पा चांबा, फातिमा शेख इत्यादी धनगर समाजातील इत्यादी जातीचे शिक्षक आपापल्या समाजाला, आपापल्या बहुजन समाजातील मुलांना शिक्षण शिक्षण देण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्या काळामध्ये तयार केली. आणि दुसरा असा की शिक्षणातून हे पिढी निर्माण करत असताना स्वातंत्र्य, स्वावलंबी स्वावलंबी पिढी आणि स्वाभिमानी पिढी निर्माण करण्याचं काम शिक्षणाच्या माध्यमातून निर्माण केलं. त्या अठराशे अठ्ठेचाळीस नंतर मुलींची शाळा काढून महात्मा फुले थांबले नाही, तर अठराशे एकावन्न आणि बावन्न ला भिडेवाड्याबरोबरच रास्तापेठ, गंजपेठ, भवानीपेठ, सासवड, हडपसर, सातारा, शिरवळ आणि महात्मा सावित्रीबाई फुल्यांचं माहेर नायगावला सुद्धा जवळपास अठरा शाळा काढल्या. पहिल्यांदा शाळा काढल्यानंतर किती होते? सहाच होते. चार ब्राह्मण, एक धनगर आणि एक मराठा असे एकूण सहा मुली होत्या. आणि त्याच्यानंतर एका वर्षामध्ये पंचवीस मुलींची संख्या झाली. त्याच्या दहा ब्राह्मण, सहा मराठे, तीन चांभार, दोन महार, एक मांग, एक कोष्टी, एक साळी आणि दोन धनगर अशा सर्व जातीच्या मुली त्याच्यामध्ये शिकू लागल्या. आणि स्त्री शिक्षणावरच महात्मा फुले थांबले नाहीत, तर अस्पृश्यासाठी म्हणजे ज्यांच्या सावलीचा विटाळ मानला जात होता, ज्यांच्या स्पर्शाचा विटाळ मानला जात होता, ज्यांना माणूस म्हणून सुद्धा अधिकार नव्हता, नाकारलं होतं, त्याला एकोणीसशे बावन्न ला अस्पृश्यासाठी सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले यांनी शाळा काढली. आणि शिक्षण हे महिला, समग्र महिला आणि स्पृश्य अस्पृश्याच्या अक्षुद्र अतिशूद्राच्या सर्व सर्व समाजापर्यंत महात्मा ज्योतिबा फुले यांनी हे शिक्षणाची गंगा पोचवण्याचं काम केलं. आणि त्यातून मग समाजाला शूद्र अतिशूद्रांची चळवळ, बहुजन समाजाची चळवळ, बहुजन समाजाची चळवळ हे ज्योतिबा फुले यांनी त्या काळामध्ये सुरू केली. दुसरं असं, या पुण्यामध्ये जे माहित आहे तुम्हाला, पुण्यामध्ये पुणे महानगरपालिकेचे शासन नियुक्त आयुक्त आणि कमिशनर म्हणून महात्मा फुले ज्योतिबा फुले यांनी काम केलं आहे. पुण्याचे आयुक्त होते महात्मा ज्योतिबा फुले, शासन नियुक्त आयुक्त म्हणून महात्मा ज्योतिबा फुले यांनी काम केले. आणि त्या आयुक्त आपल्या आयुक्त पदाच्या काळामध्ये शिक्षणाबरोबरच पायाभूत सुविधा, रस्ता आणि त्याच्याबरोबरच सर्व जाती धर्माच्या मुलांसाठी वसतिगृह इत्यादी पायाभूत सुविधा सुद्धा निर्माण करण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्या काळामध्ये केले. आणि दुसरं एक असं आहे, आज काय म्हणतो आपण, जात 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 जनगणना व्हावी, आरक्षणाची मागणी होती. आज जातीच्या आधारावर आणि S C S T O B C जातीचा वर्ग करून आरक्षण दिलं. एक अठराशे एकोणसत्तर ला महात्मा फुल्यांनी जातीचा वर्ग करून आरक्षणाची मागणी केलेली आहे. हे त्यांचं सामाजिक कार्य आहे. जात निहाय म्हणजे जातीचा वर्ग करून अठराशे एकोणसत्तर साली महात्मा ज्योतिबा फुल्यांनी आरक्षणाची मागणी केलेली आहे. आज खरं तर आज तर महात्मा फुल्यांचा स्मृती दिन आपण म्हणतो खरा शिक्षक दिन साजरा करावा. अरे खरं तर आज मराठ्यांनी महात्मा फुल्यांची स्मृती दिन आणि जयंती साजरी करायची आहे. फुले हे माळे, फुले माळेचे नव्हते, शूद्र अस्पृश्य. खरं जाती अंताचा जर चळवळी चळवळीचा जर उत्तम आदर्श, उत्तम नमू उदाहरण द्यायचं असेल तर महात्मा फुल्यांच्या चळवळीचं दिलं पाहिजे. महात्मा फुले कोण येतात? माळी समाजातून.
विधवा महिलेचे केस कापायचं नाही असं आव्हान केलं, ते न्हावी समाजानं पाठिंबा दिला. आणि काम कुणाचं करतात? शूद्र अतिशूद्रांचं ते काम करतात. आणि जनाधार कोण? सत्यशोधक समाजाचा जनाधार कोण? तर मराठा समाज. मराठा समाजाला जनाधार बनवून शूद्र अतिशूद्र या बहुजन समाजाच्या न्याय हक्काची आणि सन्मानाची चळवळ उभा करणारे हे महात्मा ज्योतिबा फुले हे खरे जाती अंताच्या चळवळीचे प्रणेते होते. आज माझ्या बरोबर, खरं तर माझ्या बरोबर आज संभाजी ब्रिगेडचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष उत्तम बापू कामटे माझ्या बरोबर येणार होते, होय म्हटले होते, परंतु त्यांनी पुरंदर हवेली मतदारसंघातून आमदार केल्यावर त्यांचा हिशोबाचा आज हिशोब देण्यासाठी त्या ठिकाणी तिकडे गेले असल्यामुळं ते आपल्या समोर येऊ शकले नाही. परंतु भविष्यात खरं तर महात्मा ज्योतिबा फुले हे निर्वाण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी बातमी आली, माल्याचे पुढारी गेले नाही, अस्पृश्याचे पुढारी गेले नाही, शूद्र अतिशूद्रांचे पुढारी गेले नाही, तर मराठ्यांचा पुढारी गेला, अशा प्रकारची बातमी. म्हणून हे हे जो बंधुभाव आहे की बौद्ध समाज माझा भाव आहे, मातंग समाज माझा भाव आहे, चर्मकार समाज माझा बांधव आहे, होलार समाज माझा बांधव आहे, ओबीसी समाज माझा बांधव आहे, धनगर समाज माझा बांधव आहे, मराठा समाज माझा बांधव आहे, मुस्लिम समाज माझा बांधव आहे, ही बंधुत्वाची शिकवण देणारा विचार महात्मा ज्योतिबा फुल्यांनी मांडला. धर्मनिरपेक्ष काय धर्मनिरपेक्षतेची व्याख्या? ख्रिस्त मोहम्मद मांग ब्राह्मणाशी, ख्रिस्त मोहम्मद मांग ब्राह्मणाशी धरावे पोटाशी बंधुपरी. काय फुल्यांचा विचार. फुल्यांना महात्मा का म्हणतात? तर याचं हे कारण आहे, कारण महात्मा गांधीला जे महात्माच म्हणतात आणि फुल्यांनाही महात्मा म्हणतात. फरक काय? गांधीजीचे शिष्य गांधीजीचे मारेकरी झाले हो, आणि महात्मा फुल्यांचे मारेकरी हे महात्मा फुल्यांचे शिष्य झाले, हे त्यांच्यात महात्मापण आहे. लक्षात घ्या. काय फुले म्हणतात? धर्म सर्व सर्व जाती सर्व माणूस हा फुल्यांच्या चळवळीचा केंद्रबिंदू होता. भगवान बुद्धांचा जसं माणूस हा केंद्रबिंदू होता, तसं फुले काय म्हणतात की ख्रिस्त मोहम्मद मांग ब्राह्मणाशी धरावे पोटाशी बंधू परिवार. निर्मिकाचा धर्म असावा एक भांडण भांडण अनेक कशासाठी निर्मिक, ज्या महात्मा ज्योतिबा फुले यांनी निर्मिक म्हटलं, ईश्वर नाही, ईश्वराच्या ठिकाणी निर्मिक म्हटलंय आणि बुद्धाने ईश्वराच्या ठिकाणी नीतीला म्हटलेलं आहे. म्हणून भगवान बुद्धांचा विचार आणि भूमिकाच भगवान बुद्धांच्या क्रांतीनंतर जी प्रतिक्रांती झाली आणि प्रतिक्रांती नंतर क्रांतीचा इतिहास रचण्याचं अजरामर कार्य, ऐतिहासिक कार्य, युगायुगाचं कार्य हे महात्मा ज्योतिबा फुल्यांनी केलं. हे त्यांच्या कामाचं, त्यांचं सामाजिक काम सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून जाती निर्मूलन करण्याचं काम केलं. आंतरविवाह जाती आंतरजाती विवाहातून जाती अंतराचा लढा यशस्वी होईल याच्यासाठी आंतरजाती विवाह घडवून आणले. त्यांचा जो मुलगा यशवंत यशवंत मुलगा दत्तक घेतलेला मुलगा, याला मुलगी कोण देईल म्हणून प्रश्न होता. ती ससाने हडपसर ससाने नगर आजही त्यांचे वंशज जिवंत आहे. ससाने नगर मधील त्यांची मुलगी एक राधा राधा त्यांच्याबरोबर तो विवाह घडवून आणला. सत्यशोधक पद्धत पद्धतीनं ब्राह्मण ब्राह्मण विधीला नको म्हणून सत्यशोधक विवाह पद्धत आणली. जाती निर्मूलनाचा लढा निर्माण केला. सर्व जातींना एकत्र आणण्याकरता, सर्वांमध्ये मानवता रुजवण्याकरता महात्मा ज्योतिबा फुले यांनी अनेक प्रकारचं काम केलं. आणि तशा प्रकारचा विचार देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महात्मा ज्योतिबा फुल्यांना म्हणजे आम्ही सत्यशोधकी माणसं, आम्ही फुल्यांचे अनुयायी, पण आता सत्यशोधक म्हणणं म्हणजे कम्युनिस्टवाल्याला पुरस्कार पुरस्कृत आहे. डॉक्टर बाबा चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनच्या धम्मक्रांतीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या सत्यशोधक समाजाचं प्रबुद्ध समाजामध्ये रूपांतरित केलेलं आहे. तो प्रबुद्ध समाजाच्या वाटचाली कर, प्रबुद्ध भारताकडे वाटचाल करणं हे महात्मा फुल्यांचं काम आहे, महात्मा फुल्यांच्या विचाराचं अनुयायाचं काम आहे. आणि तशाच प्रकारचं आपण असं म्हणू की मी माझ्या मुलीला सन्मान देत असेल, मी माझ्या आईला सन्मानाची वागणूक देत असेल, मी माझ्या पत्नीला सन्मानाची वागणूक देत असेल, मी माझ्या बहिणीला सन्मानाची वागणूक देत असेल, तरच आपण महात्मा ज्योतिबा फुल्यांचे आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचे खरे अनुयायी असतो. तर परवा एका त्या प्राध्यापक भाषण द्यायला निघाले होते. व्याख्यानाचा विषय का होता? स्त्री मुक्तीचा लढा.
भाषणाचा काय विषय होता? स्त्री मुक्तीचा लढा. त्याच्यावर प्राध्यापक महाशय भाषण द्यायला ही माझ्यासारखं व्याख्यानाला गेला आणि व्याख्यानाचा विषय काय? स्त्री मुक्ती. आणि घरून येताना पत्नीला म्हणलं, मी आता भाषण द्यायला निघालोय, असं असं माझं व्याख्यान आहे, सत्कार आहे, लोक भरपूर येणार आहे त्याशी. आणि व्याख्यान संपल्यानंतर मी घरी आल्यानंतर माझ्या जेवणाचं ताट तयार असलं पाहिजे, नाहीतर तुला काठीनं मारेल. आणि व्याख्यानाला विषय आहे काय प्राध्यापक? व्याख्यानाचा विषय आहे प्राध्यापक स्त्रीमुक्तीचा लढा. प्राध्यापक महाशय घरून चालले तर बायकोला काय म्हणतात की ये आज आज जर तुम्हाला ही केलं त्याच्यात माझी मुलगी बायको आई नसावी असं म्हणून नाही चालत. पहिल्यांदा माझी बायको त्या चळवळीमध्ये असावी, लक्षात. पहिल्यांदा माझी आई त्या चळवळीमध्ये असावी, पहिल्यांदा त्यांच्या माझी चळवळ त्या मुलगी त्या असावी. स्वतःच्या घरापासून सुरुवात करावी. महात्मा ज्योतिबा फुल्यांनी स्वतःच्या घरापासून केलं हो. त्या काळामध्ये आठ नऊ वर्षाच्या परकर नेसणाऱ्या मुलीला आपल्या बापासमोर घराच्या वसरीवर येता येत नव्हतं पुण्यात. एकशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी काय परिस्थिती होती पुण्यामध्ये? आपल्या आठ नऊ वर्षाची परकर मुलगी वडिलांसमोर स्वतःच्या वसरीवर येण्याची सुद्धा बंदी होती. त्या काळात महात्मा फुले पत्नीला जवळ घेऊन शिकवतात रात्रीच्या कंदिलाच्या दिव्याच्या प्रकाशाद्वारे. सोपं आता बरं वाटतंय तुम्हाला ऐकायला. पडदा पद्धत होती. लोक पूर्वी म्हणायची चार पाच मुलं झाली पण आम्ही एकमेकाची तोंड बघितली नाही. काय काय अवघडच आहे. मला तो प्रश्न मी मला कधी कधी पडदा पद्धत होय व बापा नवऱ्याने विचारलं का चाललंय का? होय, येताना असं असं पडदा असं तोंड नव्हतं बघत. तोंड बघून आता मुलगी बघायला करता मुलगा पाहिजे, पहिली नव्हता अशी पद्धत. आणि शाळेमध्ये तुम्ही कधी महात्मा फुल्यांच्या वाड्यावर किंवा आता ते कुमार आयरेने केलेला आहे प्रतिवाडा, फुले शिकवतात दिव्याच्या प्रकाशासाठी आपल्या पत्नीला मुलीला, आणि लोक खिडकीतून बघतात काय आहे. जगाचा इतिहास, भारताचा इतिहास घडवण्याचं काम त्या दिव्याच्या प्रकाशासाठी नवरा बायकोचं सुरू आहे. जगाचा इतिहास घडवण्यासाठी, परिवर्तनाचा इतिहास घडवण्यासाठी स्वतःच्या पत्नीला शिकवून परिवर्तनाच्या क्रांतीची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिल्यांदा घरापासून केली. आम्ही काय वर्तन खाऊन मला मी काय म्हणून सांगतोय तुम्हाला एक लक्षात घ्या बाबांनो, मी आता तीस वर्षाचं आयुष्य काढलेलं आहे. अजून मला एक आहे की किती बी अडचण आली, प्रतिकूल परिस्थिती आली तर त्याग आणि इमान आणि माझ्यातला स्वाभिमान मात्र जिवंत असावा एवढंच मी मनासारखं मागतोय. लक्षात घ्या, मी माझ्यातल्या माणसाला सतत मागतोय. आज चळवळीला विचार म्हणा, आज मला सांगा सगळ्यात वक्ते वक्ता हा क्रांती नाही करत.
लेखक आणि विचारवंत सुद्धा क्रांती नाही करत, नेता सुद्धा क्रांती नाही करत. सगळ्यात जास्त वक्ते कुठं आहेत? आपल्या समाजात आहे तो. सगळ्यात जास्त वक्ते बौद्ध समाज आंबेडकर चळवळीत आहे. सगळ्यात जास्त साहित्यिक आणि विचारवंत सुद्धा तेही आंबेडकर चळवळीत आहे. सगळ्यात जास्त नेता घराघरी चार चार तेही आंबेडकर समाजात आहे. अरे मग सगळ्यात जास्त आपल्यात आहे, मग तटलंय कुठं? सगळ्यात जास्त आपल्या म्हणजे वक्त्याने, नेत्याने, विचारवंतानी, साहित्यिकांनी स्वतःमधला कार्यकर्ता मारून टाकलेला आहे. कार्यकर्ता ही समाजाची सगळ्यात मोठी संपत्ती आहे. त्याग आणि इमानदारी इमान राखणारा कार्यकर्ता, या कार्यकर्त्यांचीच आता चळवळीला गरज आहे. तर महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचाराचा गाडा, परिवर्तनाची चळवळ हे पुढे जाऊ शकेल, अन्यथा नाही. लक्षात.
महात्मा जयंतीच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं या धम्मश्री सुवर्ण महोत्सव बुद्ध विहारामध्ये आपल्या सर्व बौद्ध बांधवांचं प्रथमतः मी स्वागत करतो. जगाला शांतीचा महामंत्र देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांचे स्त्री चळवळीचे शिक्षणाचे उद्धारक महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, रयतेचे राज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता जिजाऊ या सर्व महामानवांच्या विचाराला त्यांच्या कार्याला त्रिवार अभिवादन करून माझं अध्यक्षीय भाषण या ठिकाणी सुरू करतो. खरं तर प्रबुद्ध साठे माझ्या बंधूंनी इतकं जाज्वल्य आणि अंजन घालणारं भाषण या ठिकाणी व्यक्त केलं, त्याच्यासोबत आमचे विचार शब्द देखील तोकडे आहेत. ते रुजवण्याचं टिकवण्याचं काम आपल्या या ठिकाणी करायचं आहे. आमच्या बंधूंनी सांगितलं, खरं खरं एक जिवंत उदाहरण त्यांनी आपलं मांडलं, ते पचायला ऐकायला अवघड होत असेल, परंतु ती रास्त परिस्थिती कुठेतरी सुरुवात केली तर ते कुठेतरी त्या शेवट होणार आहे. आपण सुरुवात काय एक एक पाऊल जर टाकलं तर ते आपल्याला चळवळीचं काम, एक जबाबदारीचं काम. आता साठे साहेब इतका त्याग आहे की प्रोफेसरची नोकरी सोडून तीस वर्ष कुठल्या प्रपंचाची जबाबदारी कोण घरी आहे याचे सोडून समाजकार्यामध्ये वाहून घेतात. आणि त्यांचा मी परिचय दळवी सरांकडून ऐकला, त्यांच्या वाणीतून ऐकलं. साठे साहेब त्यांच्या कार्याबद्दल मला एक, एक गोष्ट आठवली, ती मी नेहमी एक गोष्ट सांगतो, निश्चितपणे एक खास मी साठे साहेबांकरता सांगतो. बंधूंनो, एक जगप्रसिद्ध एक कलावंत असतो आणि त्यांनी अनेक तो चित्रकार असतो, त्यांनी ठरवलं असतं की अनेक प्रकारचे चित्र मी माझ्या आयुष्यामध्ये काढलेले, जगात मला असे चित्र काढायचे, जगात सुंदर काय असेल ते चित्र काढायचे. जसं प्रबुद्ध साठे साहेबांनी ठरवलं की माझ्या आयुष्याचा ध्यास काय आहे तर प्रबुद्ध भारत करण, प्रबुद्ध समाज निर्माण करण, या उद्देशाने जसं साठे साहेब या जिद्दीने कलावंत म्हणून ते समाज सुधारण्याचं काम करतात, तसं तो चित्रकार जगातला प्रसिद्ध नामवंत कलावंत तो म्हणतो की मी आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे चित्र काढले, माझ्या आयुष्यात शेवट असे चित्र काढायचे, जगात सुंदर काय.
जगात सुंदर का मनामध्ये विचार करतो आणि जे सुंदर चित्र काढायचं आणि माझी कला बंद करायची. मित्रांनो, बंधूंनो, तो बराच विचार करतो जगात सुंदर काय आहे, जगात सुंदर काय आहे. बराच विचार करतो, त्याला समजत नाही काय सुंदर आहे. तो म्हणतो ठीक आहे, आपण समाजामध्ये जाऊया आपण आणि समाजाला विचारू आपण की जगात सुंदर काय. असं आम्ही साठेसारखे प्रबुद्ध साठेसारखे प्राध्यापक समाज प्रबुद्ध काय प्रबुद्ध समाज करण्याचे ध्येय घेऊन पुरतोय, तसं तो कलावंत जगात सुंदर काय हा विचार घेऊन समाजामध्ये येतो आणि विचारतो, समाज रस्त्याने विचार जगात सुंदर काय, जगात सुंदर काय डोक्यामध्ये विचार करतो. सुरुवातीला नुकतंच एक लग्न हा जोडपं त्या कलावंताला भेटतं. त्या कलावंत त्या त्या जोडप्याकडे जातो, नमस्कार, मी एक जगप्रसिद्ध कलावंत आहे, माझ्या आयुष्यात एक शेवटची अशी इच्छा आहे, जगात सुंदर काय ते मला सांगा, ते चित्र काढायची माझी कला बंद करायची, माझं ध्येय माझं पूर्ण करायचं आहे. दोघं नवरा बायको एकमेकाकडे बघतात, बोलतात जगात सुंदर काय मला काय सांगावं, पण हा कलावंत आहे, तिची काहीतरी समाजासाठी देण्याची धडपड आहे, काहीतरी सांगितलं पाहिजे. दोघं नवरा बायकोच्या मनामध्ये तो विचार येतो. दोघं नवरा बायको एकमेकाकडे बघतात तर जगात सुंदर काय तर प्रेम आहे म्हणतात. आणि म्हणतो बरोबर आहे, ते प्रेम जे एका माणसाने एकमेकांवर जे प्रेम केलं नाही ते जग चालेल का? चित्रकाराच्या मनामध्ये ती कल्पना सुचते, दोघं नवरा बायको ते निघून जातात. जगात सुंदर प्रेम आहे, जगात सुंदर प्रेम आहे असं तो पुढे चालू लागतो. चालता चालता पुढे गेल्यानंतर एक पिंपळाचं झाड असतं, त्या झाडाच्या त्या ओट्यावरती साधू ध्यानस्थ बसलेला असतो. ध्यान करते, ध्यान करतो तो साधू महाराज जाऊन विचारू आपण जगात सुंदर काय. जातो साधू महाराज, नमस्कार, मी एक जगप्रसिद्ध कलावंत आहे, माझ्या अशी शेवटची अशी इच्छा आहे, जगात सुंदर काय तुम्हाला चित्र काढायचं आहे, प्लीज माझी विनंती तुम्ही सांगा. साधू पहिल्यांदा क्रोधित होतो, अरे माझी ह्या काय एक हा कलावंत आला, माझी तपस्याला भंग केली. पण दुसरा विवेक त्याच्या मनामध्ये जागृत होतो, तो हा एक कलावंत आहे, याला काहीतरी समाजाला दिशा द्यायची, काहीतरी सांगितलं पाहिजे. जागृत तो साधू म्हणतो जगात सुंदर काय तुमचा विश्वास आहे म्हणतो. त्याला बरोबर आहे, जर जर विश्वास जर आपण प्रत्येकाचा ठेवला नाही हे जग चालेल का? आता सरांनी सांगितलं विश्वासाचं उदाहरण त्यांच्या भाषणातून दिलं, म्हणून मला खरं सर तुमच्या प्रेरणेतून मला तुमच्या कार्यावरती निश्चित असे ते घटना आहे सांगावं लागेल मला. साधू त्याच्या मार्गाला लागला, तो चित्रकार कलावंत त्याच्या मनामध्ये विचार करू लागला जगात सुंदर विश्वास, अगदी बरोबर आहे. म्हणजे चित्र काढायचं कसं, विश्वास नाही तर जग चालत नाही. आज एकदा आपण प्रत्येक जर आपण मी म्हणतो मी कामाला जातो, तीस महिने या महिन्याचा माझा पगार देईल, माझी बायको बायको घरी आली तर माझं काम करेल, प्रत्येक जगातली गोष्टी एक मध्ये विश्वास धरून चालते. तो साधू त्याच्या कामाला लागला, चित्रकार डोक्यामध्ये विचार करून जगात सुंदर काय ते विश्वास आहे, चित्र काढायचं कसं. पुढे चालता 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 एका ठिकाणी बंदूक आणि शिपाई त्याचं कर्तव्य म्हणून तो पहारा करत काम करत होता. त्या शिपायाकडे तो चित्रकार गेला, नमस्कार, धन्यवाद, मी एक जगप्रसिद्ध कलावंत आहे, माझ्या आयुष्यात असं एक शेवटची इच्छा आहे, जगात सुंदर काय ते सांगा आणि तेव्हा चित्र काढायचं आहे. तो शिपाई तो बंदूक आकाशाकडे करतो, तो जगात सुंदर काय तो शांतता आहे म्हणतो. आणि ते एकदम खरं आहे, शांतता जर नसेल आपल्याला जाता येईल का कुठं, आपले व्यवहार दैनंदिन रोजीरोटी करता येईल का? पण ते चित्र काढायचं कसं?
हा विचार साधू साधू हा सकाळी सूर्यास्त निघाला कलावंत जगात सुद्धा विचार करत थकले, चालत चालत थकलेला असतो. सूर्य मावळतीला आलेला आहे आणि सायंकाळी घरी येतो. घरी आल्यानंतर बायकोन दार उघडता आला, प्रेमाने विचारते त्याला, या बसा थकला, चहा देऊ, पाणी देऊ. बायकोमध्ये प्रेम दिसतं. थोडासा पुढे जातो, सहा महिन्याचं बाळ असतं, त्याला बाळा अजून कुशीमध्ये घेतो आणि म्हणतो की या बाळाला काय माहिती मी याचा बाप आहे. तर छोट्याशा बाळाने विश्वास टाकला आणि बाळाला कुशीमध्ये घेऊन तो बेडरूममध्ये जातो, घरामध्ये जातो. निरव शांतता असते, एका मिनिटात पडल्या पडल्या झोप लागते. कलाकार कला चित्रकला मग जाणीव होते जगात सुंदर काय असतं, प्रेम आहे, विश्वास आणि शांतता आहे. हे जर तुम्ही जीवनामध्ये कमवलं निश्चितपणे शांततेचं प्र प्रबुद्ध साठे साहेब, मला खूप खूप तेव्हा मी सॅल्यूट करतो. तुम्ही ही.
आणि खरोखरच जेवढं त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अतिशय चांगला असा विषय त्यांनी समजून सांगितला आणि आज काळाची गरज आहे म्हणजे फुले शाहू आंबेडकर हा विचार घराघरात नेण्याची गरज आहे. अजूनही जवळपास आपल्याला अडुसष्ट वर्ष आता आतापर्यंत झाले, एकोणीसशे छप्पन आणि आजचा जर काळ पाहिला जर जवळपास अडुसष्ट वर्ष आपल्याला झाले तरीसुद्धा आपण बुद्धिस्ट झालेलो नाही. मी सुद्धा म्हणजे माझं सुद्धा उदाहरण त्यामध्ये आहे, मी सुद्धा परिपक्व असा नाही. तेव्हा आता दुसरे काय असणार नाही. नाही अजून जर तुम्ही प्रत्येकाच्या घरामध्ये गेलात तर अनेक तुम्हाला त्या अनेक वेगवेगळे प्रसंग अजून दैववादातून सुटलेले नाहीत. जोपर्यंत आपण दैववाद टाकणार नाही तोपर्यंत आपलं काहीच परिवर्तन होणार नाही. आणि परिवर्तन झाल्यानंतर समजा ज्यावेळी दैव देवाला आपले निघतील त्यावर त्यानंतर आपलं परिवर्तन होईल परिवर्तन होईल. आणि परिवर्तन झाल्यानंतर जो आपला स्वाभिमान आहे, स्वाभिमान आपण जो विकणार नाही तोपर्यंत आपलं काहीच होणार नाही. आणि आपण नुसत्या गप्पा मारून काहीच असं मोठमोठे आमच्यासारखे आम्ही येणार नाही, साहेबांसारखे येणार, त्यांच्या त्यांनी त्यांच्या टीव्हीच्या डेटापासून त्यांनी सांगितलं अतिशय मनापासून म्हणजे त्यांना जे काय सांगायचं होतं ते म्हणजे पूर्ण त्यांनी घरावरती तुळशीपत्र ठेवून तुळशीपत्र ह्यासाठी म्हणतो की आपण म्हणजे आयुष्यामध्ये ते सर्व्हिस चांगल्या सर्व्हिसला असताना सर्व्हिस सोडून माझा कार्यक्रम आपण करतो. फुले शाहू आंबेडकरांचा विचार हे आपण गल्लीबोळामध्ये पोहोचवण्याचं काम आपण सर्व सर्वांनी केलं पाहिजे. मी एकटा नाही करू शकत, काहीच करू शकत नाही. त्या त्यावेळी सगळे बाबासाहेब होते पण ते खूप महान होते सगळ्या बाजूने, म्हणून त्यांनी ते करू शकलं. आता हे आता आपण काहीच करू शकत नाही.